धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यात यावे, याचबरोबर शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक निर्माण करण्यात यावे, या प्रमुख मागण्यांसाठी सकल धनगर समाज एकवटला आहे. या संदर्भात एक बैठकही घेण्यात आली. बैठकीमध्ये मोर्चाची जोरदार तयारी करण्यात आली. धनगर समाजाच्या विविध मागण्यांसाठी शहरातील विजयनगर येथे रविवारी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला आमदार बालाजी कल्याणकर यांनी देखील हजेरी लावली. त्यांनी धनगर समाजाच्या भावना लक्षात घेता स्मारकाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शहरात अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक बांधण्यासाठी महानगरपालिकेला निर्देश द्यावेत अशी विनंती आपण केली असल्याचे सांगितले. तसेच स्मारकासाठी लवकरच जागा उपलब्ध करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकासाठी निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही आमदार बालाजी कल्याणकर यांनी बैठकीत दिली.
अहिल्याबाई देव देवी होळकर हे एक जगामध्ये प्रसिद्धी महापुरुष होऊन गेलेले आहेत आणि त्यांचे विचार खूप मोठे आहेत. आपले भारतात नाही तर जगामध्ये प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळं आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये समाजाच्या वतीनं, सर्व नांदेड जनतेच्या वतीनं सगळ्याची मागणी होती की अहिल्याबाई देव होळकर यांचा पुतळा इथं झाला पाहिजे नांदेड जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबाला स्वतः मी मागणी केली. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी लगेच आयुक्त साहेबाला कॉल करून लगेच आदेश देण्यात आले की बुवा तात्काळ जिथं जागा आहे तिथं जागा उपलब्ध करून द्या आणि तिथं अहिल्याबाई देवी होळकर यांचा पुतळा उभारला पाहिजे असे त्यांचे शब्द दिले.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.